श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात सोलापूर जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह, डीजे डॉल्बीच्या वापरावर कायमची बंदी घालण्यासाठी जनआंदोलन, थकीत करवसुलीसाठी सोलापूर महापालिकेचा अभय योजना राबवण्याचा निर्णय आणि जिल्ह्यात जुलै महिन्यात दमदार पाऊस, पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सध्या गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतो आहे. सोलापूर शहरात जवळपास 1000 तर ग्रामीण भागात जवळपास 3000 सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनानं सार्वजनिक गणेश मंडळांना एक गाव एक गणपती उपक्रम राबवण्यासाठी आवाहन केलं होतं. त्यामुळे सुमारे 250 गावांमध्ये एक गाव एक गणपती बसवण्यात आले आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत राजीव गांधी इंडोर स्टेडियममध्ये पर्यावरणपूर्वक गणेश मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत सोलापूर शहरातील विविध शाळांमधून हजारो विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला. दरम्यान सोलापूर शहरात सातत्यानं विविध मिरवणुकांमध्ये वाढत चाललेल्या डीजे डॉल्बीच्या वापरावर कायमची बंदी घालावी यासाठी जनआंदोलन करण्यात आलं. डॉल्बीच्या अतिरिक्त आणि कर्णकर्कश आवाजामुळे बहिरेपणा येण्याचा धोका असतो. त्याचबरोबर इतर अवयव निकामी होण्याचेही प्रकार सतत वाढत असल्यामुळे मिरवणुकांमध्ये डॉल्बी डीजे बंद करून पारंपरिक वाद्यांना परवानगी द्यावी यासाठी प्रशासनाच्या वतीनं बैठक घेण्यात आली. या बैठकीत ज्येष्ठ नागरिकांसह विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली मतं मांडली. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. बैलांना विविध आभूषणं घालून सजवण्यात आलं आणि गावातून त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सोलापूर जिल्ह्यात राज्य शासनाच्या विधिमंडळ सदस्यांच्या विमुक्त जाती भटक्या जमाती समितीचा पाहणी दौरा झाला. यावेळी जिल्ह्यातील VJNT समाजातील विद्यार्थ्यांसाठी चालवण्यात येणाऱ्या अनेक आश्रमशाळांमध्ये गैरसोयी आणि असुविधा दिसून आल्यानं समितीचे प्रमुख सुहास कांदे आणि इतर सदस्य आक्रमक झाले. संबंधित आश्रमशाळांमध्ये ज्या त्रुटी आढळून आल्या आहेत त्या येत्या 3 महिन्याच्या आत दुरुस्त कराव्यात, अन्यथा कारवाईसाठी तयार राहावं असा इशारा या समितीनं दिला आहे. सोलापूर महानगरपालिकेनं 300 कोटी रुपयांच्या थकीत करवसुलीसाठी अभय योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेतून थकबाकीदारांनी थकीत कराची रक्कम एकत्र भरल्यास व्याज आणि शास्तीमध्ये 100% माफी दिली जाणार असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी दिली आहे.
सोलापूर शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील अनेक भागात गेल्या महिनाभरात जोरदार पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यातील सर्व मोठे, मध्यम आणि लघु प्रकल्प पाण्यानं तुडुंब भरले आहेत. त्यामुळे दरवर्षी भेडसावणारा उन्हाळ्यातला पाणी टंचाईचा प्रश्न यंदा मिटला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे उजनी धरण आणि वीर धरण भरल्यामुळे या धरणातील पाणी भीमा आणि सीना नदीपात्रात मोठ्या प्रमाणात सोडण्यात आले. यामुळे दोन्ही नदीकाठच्या गावांचे आणि शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे तातडीनं सुरू करावेत असे आदेश सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कृषी, महसूल आणि ग्रामविकास यंत्रणांना दिले आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळणी, कणबस आणि शिरवळ परिसरात असलेल्या शिरवळ धुबधुबी प्रकल्पामध्ये गेल्या महिनाभरापासून उजनीचे पाणी सोडण्यात आले. त्यामुळे धुबधुबी प्रकल्प 100% भरून वाहू लागला आहे. या धुबधुबी सांडव्याच्या ठिकाणी आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते नुकतंच जलपूजन करण्यात आलं. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.